एआय तंत्राद्वारे वारीत होणाऱ्या गर्दीचे व्यवस्थापन. वारीत गर्दीच्या व्यवस्थापनासाठी एआय तंत्राची चाचणी पंढरपुरात. एआय तंत्राद्वारे गर्दीचे प्रमाण, गर्दीची घनता मोजता येणार. वारी कालावधीत गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी एआय तंत्राचा वापर. पंढरपूर. पंढरपूर महाराष्ट्राचे आराध्य दैवत व लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या पंढरपूर येथे श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी दररोज हजारो भाविक येतात. तसेच आषाढी, कार्तिकी, चैत्री, माघी या चार प्रमुख यात्रेला लाखो भाविक पंढरीत येतात. या यात्रा कालावधीत पंढरपूर शहरात प्रामुख्याने चंद्रभागा वाळवंट, नदीपात्र, भक्तसागर परिसर, मंदिर परिसर, दर्शन रांग, प्रदक्षिणा मार्ग, शहरातील रस्ते या भागात वारकरी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होते. या गर्दीचे व्यवस्थापन करण्यासाठी आता कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच एआय तंत्राचा वापर होणार असून एआय तंत्रज्ञान वापरण्याबाबतची चाचणी आज पंढरपूर बसस्थानक येथून घेण्यात आली. वारीत गर्दीच्या व्यवस्थापनासाठी वापरण्यात येणाऱ्या एआय तंत्राची चाचणी आज पंढरपूर येथील बसस्थान येथून घेण्यात आली. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, प्रशिक्षित आयपीएस अधिकारी अंजना कृष्णन, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले, विक्रांत गायकवाड, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शक्तिसागर ढोले.